बघू शकता मित्रांनो, इथे एक हिरवा गवत्या साप आहे.
आपले घालू बाबा. बाबू बाबू.
इंग्लिश नाव green keelback snake, sub adult आहे. नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे सर्वांचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलो आहे पटेल नगरच आहे ना,
पटेल नगर.
पटेल नगरमध्येच. काय मग तर पाटोळे ह्यांच्या घराच्या इथे काम चालू आहे.
ते ते मुंड काढून बाहेर काढ तिथे.
हे ठीक ठीक इथं काम करत असताना ह्यांना एक साप दिसलाय. तिकडं मध्ये गेला का?
नाही, हे काय समोर येतेच आहे.
काय ते ते हे खाली करण्याचं थापे करे काय नाही घालून मी
हे हा दिसू राहिला, हे हिरवा आहे, हिरवा आहे.
ये इकडं, ते ठेवून दे खाली, ठेव तिथे. आज माझे सहकारी सर्पमित्र कमलेश आगारकर तिथे आहे
थापे करे हे करण्याचं
हे काय हिरवा आहे, काय नाही याचं काय एवढं
बघ मध्ये.
तिथं
दिसला का तू?
बघू शकता मित्रांनो, इथे एक हिरवा गवत्या साप आहे.
आपले घालू बाबा. बाबू बाबू.
इंग्लिश नाव green keelback snake, sub adult आहे.
हे मुड पुढे कर ना.
ज्याच्या डोक्यावर बघू शकता कसे काळ्या रेषा दिसत आहेत. बिनविषारी असलेला साप, गवत्या, पूर्ण हिरवा आणि पोटाकडचा जो भाग आहे तो पूर्ण पांढरा असतो. कमलेश सध्या ट्रेनिंग चालू आहे, बिनविषारी साप हाताळणं चालू आहे. विषारी सापांचे अजून रेस्क्यू नाहीत, पण बऱ्यापैकी अभ्यास झालेला आहे चांगला. थोडंसं आता हे काम करताना काळजी घेणं जरुरीच आहे, कारण हा आहे सगळा बागचा मोकळा भाग,
हम्म हो का बाबा.
त्याच्यामुळे हे असे साप कुठेही बसलेले असतात.
हो ना.
आता ऊन वाढायला लागलं म्हणजे अशा थंड जागेच्या शोधात असतात साप, त्याच्यामुळे थोडंसं काळजी घ्या काम करताना, जेणेकरून सापाचाही जीव वाचेल.
हो.
आणि एखाद्या म्हणजे आता नॉर्मली कुठलाही साप समोर असल्यानंतर चावत नाहीच, त्याला धक्का लागला, त्याच्या अंगावर पाय पडला, साप शंभर टक्के चावतो.
नाही, बरोबर आहे. तसं ते हात तसं हातात लावत नाही ते, धक्का लावत नाही तो.
मोरे मामाने आता बरेच बघितलेत, त्यांच्या घरी दोन तीन साप पकडलेत ना.
हो, ते सांगितलं मग त्याला.
हां, काळजी घ्या, सुरक्षित राहा. धन्यवाद. एक मिनिट थांबा, याला करून घेऊ पॅक. ती घ्या बरणी त्याच्यातली. दिसायला अतिशय सुंदर असलेला गवत्या, ग्रीन कीलबॅक स्नेक. बऱ्याच वेळेला थोडा बहुत नागासारखा बिहेव करतो. केलाय बरणीत पॅक, लगेच याला याच्या नैसर्गिक अधिवासात सोडून देऊयात. धन्यवाद.
याच्यापेक्षा मोठं लागतं धर तुम्ही.
हो, साप सगळेच धरतो आता, तेवढी माहिती झालेली आहे सापांची.
इथं पाहून
विषारी कोणते, बिनविषारी कोणते हे माहिती असतं.
सर पडता शकतो हिरवा सध्या.
हो, काही सांगता येत नाही, करा काढा. किती राहतील ते सांगता येत नाही, बघून घेऊयात. स्टेट येऊन.
काय मित्रांनो, आत्ता आपण पकडलेला गवत्या साप, ग्रीन कीलबॅक स्नेक. हिंदीमध्ये लोक ह्याला हरा नाग म्हणतात, कारण चिडल्यावर बऱ्याच वेळेस हा थोडा बहुत नागासारखा बिहेव करतो. डोकं वर उचलतो आणि मानेच्या मागचा जो भाग आहे तो चपटा करून स्वतःला मोठा दाखवण्याचा प्रयत्न करतो. खासियत म्हणजे हा एकमेव असा बिनविषारी साप आहे ज्याला विषदंत असतात, म्हणजे विषासारखे दिसणारे दोन मोठाले दात असतात. पूर्ण हिरव्या रंगाचा, पोटाचा भाग पांढरा. लहान असताना डोक्यावर एक काळा पट्टा म्हणजे व्ही मार्क असतो, एक काळ्या रंगाचा आणि एक पिवळ्या रंगाचा. पण जसा जसा मोठा होत जाईल तसे अंगावरचे जे मार्क आहेत ते सगळे निघून जातात आणि पूर्ण हिरव्या रंगाचा होतो हा साप. अतिशय लाजाळू असलेला, म्हणजे ह्या सापाच्या चावण्याच्या केसेससुद्धा मी बघितलेल्या नाही आहेत. पण ज्यावेळेला हा त्याचा भक्ष्य खातो त्यावेळेला अगदी ब्रुटली त्याला मारतो. बेडूक खाणारा हा साप आहे, ग्रीन कीलबॅक, गवत्या साप. कमलेश सागरकर यांच्या हातात आहे हा साप, जे सध्या अंडर ट्रेनिंग आहेत सर्पमित्राच्या. अंगावरही थोडेसे पांढरे पट्टे देतात दिसत आहेत, पण जसा जसा मोठ होत मोठा होत जाईल तसे तसे ह्याच्या अंगावरची पूर्ण जी डिझाईन आहे ती नाहीशी होते आणि पूर्ण हिरव्या रंगाचा होतो. गवत्या साप, ग्रीन कीलबॅक स्नेक. त्याला त्याच्या नैसर्गिक अधिवासात सोडण्यासाठी आपण आलेलो आहोत. दिलाय मित्रांनो सोडून ह्या सापाला ह्याच्या नैसर्गिक अधिवासात. जर व्हिडिओ आवडला, काम जर आवडत असेल तर लाईक करा, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.